जय श्रीराम. ज्ञानाईचा सगळा ग्रुप दिल्ली इंटरनॅशनल एअरपोर्टवरती आलेला आहे आणि आता प्रस्थान आहे आमचं हरिद्वारकडे.
इकडे माणसं चालले तिकडं म्हणायचं.
ज्ञानाईची चालू असलेली आपली ही केदारनाथची यात्रा आणि आता आपण ज्या ठिकाणावरती आलेलो आहे ते ठिकाण म्हणजे मनसा देवी मंदिर. आता मनसा देवीचं आपण दर्शन घेतलेलं आहे. कोणत्या कोणत्या मूर्ती जी बघितली ती काय काय बघितलं, लक्ष देऊन बघितलं का? वरची पांढरी जी मूर्ती होती ती गायत्रीची मूर्ती होती. त्याच्या खाली काळ्या रंगाचा राक्षस होता, तो महिषासूर नावाचा राक्षस आहे. आणि इथं स्वयं महिषासुराला मारण्यासाठी या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अशा पद्धतीने आई साहेबांनी इथं अवतार घेऊन प्रगट झालेले आहेत. हे एकावन्न शक्तिपीठापैकी एक नसून हे जे सिद्धपीठ असतात आई साहेबांचे, जिथं ते स्वतःहून प्रगट होतात एखाद्या निमित्ताने, तर त्या सिद्धपीठापैकी एक सिद्धपीठ म्हणजे मनसा देवी देवीचं दर्शन आहे. जय श्रीराम. नमः पार्वती पते हर हर. आता आम्ही सगळेजण हरिद्वार येथे असलेले बिलुक्वेश्वर मंदिराचं दर्शन करून तुम्ही समोर पाहताय गौरीकुंड आहे, जिथं मा सतीनं तीन हजार वर्ष एवढ्या काळाची भगवान शंकर हेच पती स्वरूपात मिळावेत म्हणून तपश्चर्या केलेलं ठिकाण होतं. अशा ठिकाणावरती आम्ही सगळेजण ज्ञानाईचा ग्रुप आत्ता आलेलो आहोत. भाषेमध्ये आता विश्वात्मके देवे म्हणजे जे कोणी तुझ्या दरबारात येत आहेत त्यांना अगदी सुखरूपपणे दर्शन घेऊन परत हनुमंतराया जशाला तसं परत सगळ्यांना घरी ने, एवढा अगदी मनोभावे माझ्या हनुमंतरायाला सांगा. माझा मारुतरायावरती जेवढा विश्वास आहे तेवढा जगाच्या पाठीवर कुणावरच नाही. त्याच्यामुळे इतक्या पवित्र ठिकाणावरती आलेलो आहे, त्याच्यामुळे नक्की मनातून एकदा दोन मिनिट शांत राहून रामप्रभूंचं अंतःकरणातनं स्मरण करा आणि हनुमंतरायाला, कारण बघा हनुमंतरायाला सांगितलेलं काम आजपर्यंत कधी विन्मुख झालेलं नाही. त्याच्यामुळे आपण राम भक्त आहोत, आपलंही काम निश्चित हनुमंतराय सिद्धीला नेल्याशिवाय राहणार नाही. एक दोन मिनिट मनातल्या मनात हनुमंतरायाला प्रार्थना करा सगळेजण. श्रीराम जय श्रीराम. पवन सुत हनुमान की बजरंग बली हनुमान की. आज हरिद्वारचे साईट सीन करत असताना आता आपण चंडी देवीचं दर्शन केलेलं आहे आणि त्याच्याच पुढे असलेला हा नील नावाच्या पर्वताचा भाग, ज्या पर्वतावरती महारुद्र आपल्या पोटी जन्माला यावेत म्हणून प्रत्यक्ष अंजनी मातेनं घोर असणारी तपश्चर्या केलेली आहे. नाथांच्या भावार्थ रामायणामध्ये अत्यंत सुंदर तो पिंड विभाजन कसा झालाय खूप छान वर्णन केलेलं आहे. एवढंच सांगते की आपल्या सगळ्यांना वाटते की राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न हे चार बंधू आहेत, पण विसरू नका या चारांबरोबर ती हनुमंतराया हे पाचवे विवेक म्हणून रामायणामधले बंधू आहेत. आणि अशा अत्यंत पवित्र ठिकाणावरती आज आपण आलेलो आहे आणि हनुमंतरायांचं आपण सगळ्यांनी दर्शन केलेलं आहे. सियावर रामचंद्र की जय, देवी की जय. आता आपण हरिद्वारचे साईट सीन करत असताना आपण आलेलो आहे की नील नावाचा पर्वत आहे. नील नावाच्या पर्वतावरती स्थित असणारं समोर पांढऱ्या रंगाचं मंदिर आहे. कळस तुम्ही बघताय. तुका म्हणे मोक्ष देखील कळस, कळस पाहिलं तरी मोक्ष मिळतो असं समोर मंदिर आहे. आणि याची आख्यायिका देवी पुराणामध्ये आपल्याला अशी सांगितलेली आहे की ज्या वेळेला चंड आणि मुंड नावाचे राक्षस होते त्यांना मारण्यासाठी प्रत्येक देवांनी आपली जी काही शक्ती दिली होती आणि त्या शक्तीमधून प्रत्येक अंग आणि प्रत्यंग आई साहेबांचं म्हणजे शक्ती स्वरूप असणाऱ्या देवीचं निर्माण झालेलं आहे. आणि त्याच्यातूनच आदिमाया शक्तीनं या चंड आणि मुंड राक्षसांचा निपात केलेला आहे, वध केलेला आहे. ते ठिकाण सुद्धा तेच आहे. आणि इथे सुद्धा पुन्हा सांगते की एकावन्न शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ नसून हे पुन्हा अवताराला आल्यामुळे हे झालेलं आहे ते सिद्ध पीठ असं म्हटलं जातं. असं असणारं या चंडी मातेचं आपण सगळ्यांनी दर्शन केलेलं आहे. जय श्रीराम. लाखा मंडलच्या मंदिरामध्ये आम्ही आलेलो आहे. तुम्ही समोर पाहताय बारीक बारीक अगदी या सगळ्या मूर्त्या आहेत.
पार्वती कशी बसले मांडीवर शंकराच्या.
आणि हे जे पादुका, चरण पादुका तुम्हाला दिसत आहेत ह्या दोन, ह्या मा पार्वतीच्या असणाऱ्या ह्या पादुका.
आपका भगवान अपने अंदर समा लेता है। इसके अंदर आपका प्रतिबिंब दिख रहा है। ये शिवलिंग है, अष्टदल शिवलिंग। राजा सगर के साठ हजार बेटे थे। कपिल मुनि ने उनको श्राप दिया, सारे भस्म हुए। भागीरथ जी ने उनके कुल में जन्म लिया, शिव की तपस्या करी और गंगा जी को मृत्यु लोक में लाया और अपने पितृ देवताओं का उद्धार किया। इस भगवान के दर्शन करने से आप लोगों के सात जन्म जन्म के पितृ देवताओं का उद्धार होता है। इस भगवान की इतनी बड़ी शक्ति है। और ये पांडवों ने जब महाभारत जीत के पांडव लोग स्वर्ग लेने गए तो जाते जाते उन्होंने इस शिवलिंग की स्थापना करी है।
चिराय जायतां चकोरबन्धुषे।
नमः पार्वती पते हर हर महादेव. आत्ता मी यमुनोत्रीला जात असताना लाखामंडल या पवित्र असणाऱ्या क्षेत्रावरती आलेलो आहेत. अर्थातच लाखामंडल म्हटल्यानंतर एक लाख शिवलिंग म्हणजे पांडवांनी ज्या वेळेला स्थापन केले होते ते असणारं क्षेत्र आहे. समोर तुम्ही अनेक शिवलिंग पाहतात. पूर्वीच्या काळामध्ये या भूमीला कुठंही खोदलं तर त्यातून शिवलिंग प्रगट होत होते, पण आत्ता हा सगळा भाग भारतीय पूर्व पुरातत्व विभागाकडे सुपूर्त केल्यामुळे आता आपल्याला खोदकाम करण्यास बंधन आहे. पण तुम्ही समोर आत्ताही आजही अनेक प्रकारची छोटी मोठी शिवलिंग तुम्ही समोर पाहतायत. असं असणारं विलक्षण अद्भुत लाखामंडल. जय श्रीराम.
जय श्रीराम.
नमः पार्वती पते हर हर आता यमुनोत्रीकडे जात असताना अर्थातच आम्ही लाखामंडल येथे आलेलो आहोत.
महादेव.
लाखामंडलचं समोर बारावी ते तेरावी शताब्दीमध्ये असणारं नागरी शैलीमध्ये असणारं हे मंदिर तुम्ही हेमाडपंथी पाहताय. हा सबंध परिसर सुद्धा पाहताय. सव्वा लाख शिवलिंगाची स्थापना पांडवांनी बाराव्या ते तेराव्या इसवी सनामध्ये केलेली आहे. आणि या मंदिरामध्ये आपण पार्वतीचे तपश्चर्या केलेल्या चरण पादुका सुद्धा, म्हणजे पाच वर्षाची मुलगी त्या वयामध्ये तिचे पादुका समोर पाहिलेले आहेत. आणि इथं समोर या हेमाडपंथी याच्यावरती सगळ्यात मोठं शिवलिंग आहे. याला मंडलेश्वर शिवलिंग असं म्हटलं जातं, जे प्रत्यक्ष युधिष्ठिर राजांनी स्थापन केलेलं आहे. पूर्वी अशी इथं आख्यायिका सांगितली जाते की अगोदरच्या काळामध्ये जर या पंचक्रोशीमध्ये जी चोवीस गावं आहेत याच्यापैकी कुणीही जर मृत झालं तर त्याचा मृतदेह जर या मंडलेश्वराच्या पुढे आणून ठेवला तर ती व्यक्ती जिवंत होत होती. कारण महामृत्युंजय असे भगवान शंकराचं दुसरं सुद्धा नाव आपल्याला निश्चित प्रचलित आहे. पण आत्ता ती प्रथा काही कारणानं बंद करण्यात आलेली आहे. असं असणारा ज्ञानाईच्या परिवारानं संपूर्णतः लाखामंडलचा परिसर आणि पवित्र भूमीचं दर्शन घेतलेलं आहे. नमः पार्वती पते हर हर
महादेव.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ते द्रौपदी कुंड.
थांब जरा पुढे येऊ.
जी जी, डेढ़ सौ रुपये किलो है ये वाला दो सौ रुपये किलो है. प्योर पहाड़ी टेस्ट वाला है.
ये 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 बताओ हमें.
हाँ, वो दो सौ रुपये किलो है.
यार मीठा है क्या?
जी जी, दे देंगे आपको.
मीठा
हाँ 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 टेस्ट करके चाहिए आपको?
चक्कर आती है क्या उसमें?
टेस्ट करके भी देते हैं.
जूस जूस देने का है, हाँ, दे दो ना हमें.
वो ना बीस रुपए हाँ, टेस्ट भैया उनको टेस्ट को दे दो.
जूस दे दो हमें, जूस दे दो मैम.
कितना निकालना है ये? दो किलो निकालो जीजा जी. बड़े भैया आप ना तब तक इनको टेस्ट के लिए. नहीं, ये भी बढ़िया है, आप ले लो, आप ये भी अच्छा है.
करके दे दो.
और कौन सा लगा? आपको क्या चाहिए बड़े भैया? भीमसेन का. जय श्रीराम. ज्ञानाईचा सगळा ग्रुप आता उत्तर काशीच्या विश्वनाथाच्या दर्शनासाठी आलेला आहे. गंगेच्या तटावरती स्थित असणारं हे विश्वनाथाचं मंदिर आणि विश्वनाथाच्या मंदिराच्या समोर सती पार्वतीचं मंदिर आहे. कारण ज्ञानोबारायांची भाषा, चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तेथे विवेका असणे की जी या न्यायानं प्रत्यक्ष भगवान विश्वनाथाच्या समोर सती आहे. आणि शेजारी आपण बघितलं शनी महाराजांचं मंदिर आहे, हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि अत्यंत महत्वाचं म्हणजे मार्कंडेय ऋषींचं मंदिर आहे. आता इथली काय आख्यायिका आहे? स्कंद पुराणानुसार आपल्याला सगळ्यांना मार्कंडेय ऋषींची कथा माहित आहे की ज्या वेळेला त्यांना वर्ष आयुष्य किती होतं? बारा वर्ष. ज्या वेळेला इथं याच शिवलिंगाला आराधना करत असताना काल उत्पन्न झाला आणि यमराज जेव्हा फास घेऊन आला त्यावेळेला तुझवीन शंभो मजकोण तारी असं म्हणून मार्कंडेयानं याच विश्वनाथाला कडकडून मिठी मारली आणि इथंच त्यांचं आयुष्य किती झालं? बारा कल्प. जर नर्मदा पुराण वाचलं तर सगळे कल्प आणि सगळे जेवढे काही प्रलय झाले तेवढेच्या तेवढे प्रलय जगामध्ये फक्त दोघच बघू शकतात, एक नर्मदा मैया आणि एक मार्कंडेय ऋषी. असं असणार अत्यंत महत्वाचं हे विश्वनाथाचं मंदिर आहे. सतीचं आता हे केलेलं आहे. गंगा आरतीसाठी आपण सगळेजण जाणार आहे. सियावर रामचंद्र की, पवनसुत हनुमान की, काशी विश्वनाथ भगवान की, सीता सती महाराणी की, भगीरथी मैया की.
हर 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 हर.
एकदा परत.
श्रीराम. आता गंगोत्री धाम येथे आम्ही आलेलो आहे. समोर पाहताय गंगा मैया प्रवाहित आहे. गंगा मैयाचा उगम इथून पुढे वीस किलोमीटर गोमुख आहे. त्या गोमुखापासून आता इथं गंगेचं मुख्य मंदिर आहे आणि इथून वरती गेल्यानंतर समोर जे छोटं मंदिर दिसतंय तिथं भगीरथ राजानं तपश्चर्या करून स्वर्गातली गंगा पृथ्वीवरती सगरपुत्रांच्या उद्धारासाठी आणलेली आहे. ते भगीरथ राजानं तपश्चर्या केलेलं ठिकाण तुम्ही समोर आता दर्शन घेणार आहात. गंगा मैया की जय. श्रीराम.
कुणी खाली बसा.
निरंजनम मृत्युदर्शनं कराल दृष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. नायकं शोधकं विभुं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ कालभैरव. श्रीराम.
जय श्रीराम.
आता मी गंगोत्रीचं दर्शन करून गंगनानी या क्षेत्रावरती आम्ही आलेलो आहे. आपण पराशरजींची समाधी पाहिली, त्यांचं दर्शन केलं. प्रत्येक ठिकाणी एक एक कुंड आहे. यमुनोत्रीला जसं की सूर्यकुंड आहे, केदारनाथाला गौरी कुंड आहे, त्याच पद्धतीने इथं गंगोत्रीला सुद्धा पराशर कुंड आहे. तुम्ही बघितलं, आम्ही इथं पाय ठेवलं तरी ही फरशी सुद्धा आम्हाला गरम लागतीये. आणि पुढे बघा तर गरम पाण्याच्या वाफा निघतायत. हे आहे पराशर कुंड. गंगा मैया की श्रीराम.
जय हो. जय श्रीराम.
गंगोत्रीचं दर्शन करून आम्ही आता गंगनानी इथे आलेलो आहे. खाली गरम पाण्याचं कुंड बघितलं, पराशर कुंडाचं आपण दर्शन घेतलेलं आहे. शेजारी असलेलं गंगेश्वर भगवंताचं सुद्धा दर्शन घेतलेलं आहे. आणि या हिमालयाच्या कुशीमध्ये हे पुन्हा एकदा आपण मंदिर पाहतो. याच्या आतमध्ये गंगा न्हाणी म्हणजे गंगेची स्वरूप असणारी मूर्ती आतमध्ये स्थापन केलेली आहे. विशेष म्हणजे हिमालयामध्ये पराशर ऋषींनी स्वतः इथं भयंकर अशी गंभीर तपश्चर्या करून प्रत्यक्ष गंगेला इथं बोलवण्याचं सामर्थ्य त्यांच्या तपश्चर्येमध्ये होतं. गंगेची एक गरम पाण्याची धार इथं उत्पन्न झाली म्हणून याला गंगनाहणी असं म्हणतात. आणि पराशर ऋषींनी तर तपश्चर्या केली, पण शिवाय त्यांनी त्याची समाधी सुद्धा याच गंगनानी या क्षेत्रावरती घेतलेली आहे. असं अत्यंत महत्वाचं असणारं हिमालयाच्या कुशीमध्ये असणारं हे गंगनानी क्षेत्र आज ज्ञानाच्या परिवारानं दर्शन घेतलेलं आहे. बोल गंगा मैया की
जय होय.
आणि काय माहित नाही, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझे चरण सेवा पांडुरंगा. घरात नातांचं भावार्थ रामायण आहे, नाव श्रुतकीर्ती आहे आणि माझं सुद्धा हस्तलिखित रामायण चालू आहे. आणि तेवढ्यात विलक्षण भगवान शंकर हे प्रत्यक्ष रामभक्त आहेत आणि भगवान शंकराच्या पुढं माझ्यासमोर दिदी आहेत, या राजकोटवरून आहेत. त्यांनी एक संकल्प केलाय की रामचरित मानसचे एकशे आठ पाठ हस्तलिखित लिहायचे, तेही भारताच्या हिंदू सनातन धर्माच्या उत्थानाकरिता. बघा, प्रत्येक जण आपल्यासाठी काहीतरी करते, पण देशासाठी, धर्मासाठी करणं अत्यंत महत्वाचं आहे. ही स्त्री शक्ती आहे आणि या सुद्धा हस्तलिखित लिहितात. याची कदाचित मला वाटते गिनीज बुक मध्ये सुद्धा नोंद होईल. आणि भगवान शंकराला प्रार्थना करते की दिदींचं जे काही रामायणावरती नितांत प्रेम आहे ते रामायण लवकरात लवकर त्यांच्या हातानं हिंदू धर्मासाठी पूर्ण व्हावं, एवढीच सदिच्छा मी प्रभू रामचंद्राच्या चरणी हे करते.
इसके कानों ऐसा बोलो, इसके कानों में भी
और दीदी का राम प्रेम मैंने देखा कि दीदी का हर अंग अंग प्रत्यंग जिसको बोलते हैं कि राम नाम से व्यापित रहता है. मैंने उनके कान में सहज झांका कि जो राम धुन कान में से जाती है वो उनके कान में भी है और वो शायद वही से अंतरात्मा छू लेती है. ऐसा राम नाम उनके दिलों तक है. मैं फिर से एक बार तहे दिल से उनको शुक्रिया अदा करती हूँ. जय श्री
श्रीराम जय राम जय जय राम.
बहुत अच्छा लगा आपको. राम
नाश्ता झाला नाही का आज?
जय श्रीराम, जय केदार. आता सगळेजण आम्ही उत्तर काशीवरनं प्रस्थान करतोय, केदारनाथाकडे जायला निघालोय आणि रस्त्यामध्ये वाटेमध्ये असणारा जगप्रसिद्ध असणारा आशिया खंडातला टिहरी डॅम. टिहरी डॅमचं पाणी एका बाजूला डॅमच्या चाळीस किलोमीटर आहे आणि डॅमच्या दुसऱ्या बाजूला चाळीस किलोमीटर पाणी आहे. आणि त्याच्यावरती बऱ्याच ठिकाणी असे झुला ब्रिज बांधलेले आहेत. आणि सगळ्यात पुढे तुम्ही जे पाहताय याला रैन बसेरा असं म्हणतात. याचं पर नाईट रेट बारा हजार रुपये.
जाऊ दे.
स्नानं समर्पयामि.